येस, सामन्याला होते सुरुवात. पहिला चेंडू विशाल पवार यांचा straight down the ground V शेपमध्ये mister PTPL Prashant Botre branded stroke, 6 धावा, जिव्हाळा चषक षटकार. पहिल्याच चेंडूवर आक्रमण करत असताना ज्या प्रकारे फुललेनचा चेंडू व्ही शेपमध्ये ड्राईव्ह, हाय बॅक लिफ्ट आणि एखाद्या डावखुऱ्या हाताचा फलंदाज ज्यावेळेला बॅटिंग करतो त्याला प्रत्येकाचं लक्ष वेधून घेतो. अगदी मुख्य व्यासपीठाच्या समोर ज्या प्रकारे हा फटका खेळलाय, लाजवाब स्ट्रोक. या षटकाराने मात्र धावांचा श्री गणेशा झालाय. चला आयोजन कमिटी, चेंडू जर मिळत नसेल तर दुसरा चेंडू घ्या, मॅच थांबवू नका. आणि मॅच पंचांना देखील विनंती असेल, जर चेंडू बाहेर गेला तर चेंडूची वाट न पाहता मॅच चालू ठेवा प्लीज, कारण तुम्हाला 15 मिनिटं दिलेत, 15 मिनिटांमध्ये तुमचा डाव पूर्ण करायचा आहे, लक्षात घ्या.
हा तुला द्या तिथं द्यायचं आहे.
लोअर फुलटॉस चेंडू, चांगला कव्हर ड्राईव्ह, प्रयत्न चांगला केला, एक्स्ट्रा कव्हरला बीट करून जाईल. सलगचा दुसरा मोठा फटका प्रशांत बोत्रे यांच्या बॅटमधून चौकार. आणि ज्या प्रकारे या सुरुवात केली आहे प्रशांत बोत्रे यांनी, यावर्षी प्रशांत बोत्रे का एकदा वेगळ्या लयीमध्ये आहेत, कारण 2025 हे वर्ष त्यांच्यासाठी त्यांच्या क्रिकेटच्या करिअरमधील सगळ्यात अविस्मरणीय राहिले. पहिली बाईक पाटण तालुका क्रिकेटमध्ये जर कोणाच्या नावावर असेल तर त्या खेळाडूचं नाव आहे प्रशांत बोत्रे. पाटण तालुका क्रिकेटचा बायकर मॅन, परंतु कमबॅक करावं लागेल गोलंदाज विशाल पवार यांना. 2 चेंडू अखेर टीमची धावसंख्या 10. डीपला मिड विकेट आहे, एजे आहे लॉंग ऑफला, ड्राईव्ह केलाय एजे लॉंग ऑफला, फक्त चेंडूला बाहेरून आणावं लागेल. सलगच्या तिसऱ्या चेंडूवर 3 इन अ रो, पहिल्या चेंडूवर षटकार, त्यानंतर चौकार आणि परत एकदा बिग ब्लास्ट. जिव्हाळा चषक पहिल्या 3 चेंडूवर टीमची धावसंख्या 16. ही खासियत आहे. काय या खेळाडूची चर्चा पाटण तालुका क्रिकेटमध्ये सातत्याने होत असते. आता PTPL देखील जवळ आले, PTPLच्या डेट्स आता लवकर येतील, परंतु यावर्षी डे नाईट स्पर्धा. प्लीज आयोजन कमिटी, चेंडू आणायला प्लेअर जात आहे ते थांबवा प्लीज. आणि मॅच पंचत नम्र विनंती आहे, चेंडू जर बाउंड्री लाईनच्या बाहेर गेला प्लीज प्लेअरला बाहेर नका पाठवू. हे जे आता लक्षात घ्या, 15 मिनिटं आहे तुमच्याकडे.
12 बॉक्स आणले.
टीमची धावसंख्या धाव फलकावर 16. Welcome Nitin sir.
सुनील सरांचं देखील आपण मनपूर्वक स्वागत करूया. Welcome. टीमची धावसंख्या 16. पूल केलाय, short arm pull, deep square leg, सीमारेषा बाहेर चेंडू झालाय गोल. आता पंच शहानिशा करत असताना हा चेंडू पडलाय का टप्पा हे पाहिजे. Yes, it is one bounce over the fence. Prashant Botre यांच्या बॅटमधून जिव्हाळा चषक चौकार. पॉवर प्लेच्या षटकामध्ये कशी फलंदाजी करावी याचं प्रात्यक्षिक सादर करत असताना हा डावखुरा शैलीदार फलंदाज. पहिल्या 4 चेंडूवर 20 धावा. खोदून काढला चेंडू, मिडॉन आहे वर्तुळाच्या आतमध्ये, इनफिल्डला क्लिअर करत असताना चेंडू समोर काळ्या पडद्यावर क्लिअर करून जाईल. प्रशांत मारुती बोत्रे यांच्या बॅटमधून या षटकातील तिसरा चौकार. आणि पहिल्याच 5 चेंडूवर टीमची धावसंख्या 24. काय या खेळाडूची चर्चा होत असते आणि त्याचं कारण आहे त्याचा खेळ. 1 to go. Another wicket. Prashant Maruti Botre यांच्या बॅटमधून खणखणीत लाजवाब जिव्हाळा चषक षटकार. आणि पहिल्या षटकामध्ये धावांची लयलूट केली, 30 धावा. सुनील सर यांचा आपण शुभसन्मान घेत आहोत. जिव्हाळा चषक 2025 या स्पर्धेच्या माध्यमातून वन साईड जिव्हाळा टीमच्या माध्यमातून सुनील सरांचा आपण सन्मान घेऊया. बापू आपल्याला यांना विनंती केली जाते, खास गावावरून बापू आलेले आहेत. Thank you very much. आलेल्या पाहुण्यांचा शुभ सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. Thank you so much sir. Career आणि क्रिकेट कसं सांभाळावं या व्यक्तिमत्वाकडून तुम्हाला पाहायला मिळतं आणि खूप काही शिकण्यासारखं आहे या तरुण पिढीने, कारण तुमचं करिअर खूप महत्त्वाचं आहे, तुमचं फॅमिली खूप महत्त्वाची आहे. क्रिकेट खेळत राहा, परंतु त्याचा समन्वय कसा साधावा सुनील सरांसारखे व्यक्तिमत्व आपल्याला सांगून जातात. षटक क्रमांक 2, अविनाश देसाई षटक क्रमांक 2साठी आलेत. समोर अनिकेत वरपे. पहिला चेंडू पंच केला आहे, क्षेत्ररक्षक आहे. लॉंग ऑफला एक धाव प्राप्त केली जाईल. पहिल्या चेंडूवर खातं उघडलं, दुहेरीचा प्रयत्न केला जातोय, दुसरी धाव पूर्ण केली जाते. खराब क्षेत्ररक्षण, गलतानपणाला क्रिकेटमध्ये थारा नसतो आणि लॉंग ऑफला थोडीशी चुकी केली मी म्हणेन. एकेरीचं रूपांतर सहजरित्या दुहेरीमध्ये केले. पहिल्या षटकामध्ये 30 धावा आल्या. टीमची धावसंख्या धावफलकावर 32, 32.
बिगिट करण्याचा प्रयत्न, मिस टाइम स्ट्रोक, चेंडू हवेत, डीपला मिड विकेट. सचिन देसाई चांगला चेंडूचा अंदाज घेतला, कॅच ड्रॉप. चेंडूवर पोहोचले जरूर, परंतु चेंडू हाताला लागल्यानंतर हातातून निसटला, डोक्याला हात लावला, चेंडू जमिनीवर, कॅच ड्रॉप. आणि हे क्रिकेट वेडी व्यक्तिमत्व आहेत. पहा ज्या प्रकारे कॅच सुटला, परंतु स्माईल चेहऱ्यावरची कमी नाही झाली, स्माईल पाहिजे चेहऱ्यावर. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, टायमिंग झाला नाही आहे, बॅटच्या स्टिकरला लागला आहे, हे जे आहे लॉंगॉनला, चांगलं क्षेत्ररक्षण, फेकी चांगली केली आहे, एक धाव प्राप्त होते. हे जे टीमची धावसंख्या 35. कुणाल म्हात्रे यांचे खूप जवळचे आणि आवडते हे जे, कारण त्यांच्यावर खूप प्रेम आहे कुणाल म्हात्रे यांचा. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, चेंडू हवेत आहे, मिड विकेटला तैनात, चेंडूचा अंदाज चुकला, कॅच ड्रॉप आणि हा चेंडू सीमारेषा पार झालाय का पंच शहानिशा करत असताना. अशा प्रकारच्या कॅचेस तुम्हाला सामन्याच्या बाहेर घेऊन जाऊ शकतात. रॉयल संघ खराब क्षेत्ररक्षण करतोय. या 4 धावा कॅच देखील सोडला, 4 धावा देखील प्राप्त केल्यात. आता टीम रॉयल विघ्नेश्वर घोटील संकटामध्ये आहे. प्रशांत बोत्रे यांचा तुम्ही झेल सोडू शकत नाही. 41 धावा. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, चांगल्या कटरचा वापर, पडल्यानंतर आतमध्ये आला चेंडू, डॉट बॉल. कमबॅक केलंय शेवटी गोलंदाज अविनाश देसाई यांनी. टीमची धावसंख्या धावफलकावर 39, 1 to go. शेवटचा चेंडू शॉर्ट आर्म जॅक, गोशांकी क्षेत्रामध्ये फाईन लेगला चेंडू मार्गस्थ होईल, एक धाव प्राप्त होईल शेवटच्या चेंडूवर. टीमची धावसंख्या धावफलकावर 2 षटका अखेर 40. Next match friends group Mandrul Kole विपक्ष मोर्या 11 मान्याची वाडी. दोन्ही टीमचे कॅप्टन या टॉससाठी. फ्रेंड्स ग्रुप मंद्रुळ कोळे विपक्ष मोर्या 11 मान्याची वाडी, दोन्ही टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी या.
प्रदीप पवार अंतिम षटकासाठी दाखल झालेत आणि यासाठी आपण प्रत्येक संघाला वेळेचं भान करत असतो, कारण ज्यावेळेला तुम्ही 3 षटकांच्या लढती खेळता 15 मिनिटं तुम्हाला दिली गेलेत. चला टॉससाठी या. Morya 11 Manechewadi friends group Mandrul Kole, Ganesh Botre sir फौजी यांच्या माध्यमातून प्रशांत बोत्रे यांनी 30 धावा केल्या पहिल्या षटकात. त्यासाठी 151 रुपयांचं पारितोषिक, एक कौतुकाची थाप दिली जाते. Thank you so much Ganesh Botre sir. कमी गतीने टाकलेला चेंडू, चांगला स्क्वेअर ड्राईव्ह, थर्डमॅनला चेंडू मार्गस्थ होईल. घोषांकित क्षेत्रामध्ये अवघी एक धाव प्राप्त होईल, एक सिंगल धाव. टीमची धावसंख्या धावफलकावर या सिंगलच्या जोरावर 41, 41. हे जे बोलतोय चालेल, करू शकतो आपण, कारण ज्या प्रकारे पहिल्या षटकामध्ये 31 आल्यानंतर तुम्ही कमबॅक केलं आहे आणि कौतुक करेन मी रॉयल विघ्नेश्वर घोटीलचं. क्रिकेटमध्ये नेहमी कमबॅक करणं महत्त्वाचं. क्रिकेट असो अथवा आयुष्य, तुम्हाला पुनरागमन करता यायला पाहिजे. अनिकेत वरपे शॉर्ट आर्म पुल केलाय, मिड विकेट आहे डीपला, एक टप्पा चेंडू पकडला जाईल, चेंडूची फेक त्याच तत्परतेने केली जाते. एक सिंगल, सचिन देसाई होते डीपला, एक सिंगल धाव. रॉयल किंग संघ आणि त्या संघामध्ये प्रशांत बोत्रे होते पाठच्या वर्षी PTPLमध्ये. आता ते संघाचे संघमालक बोलत असतील प्रशांत बोत्रे लवकर आउट होते, कारण हे क्रिकेट तसंच आहे. ज्यावेळेला तुम्ही तालुक्याचं क्रिकेट खेळता, प्रीमियर लीग खेळता. 42, 42 बेगेट केलाय, ही ताकद आहे प्रशांत बोत्रे यांची. पण डीप मिड विकेटला क्षेत्ररक्षक तैनात, उंची जास्त लांबी कमी आणि विशाल पवार यांनी कोणतीच चुकी केली नाहीये. वैयक्तिक या डावामध्ये प्रशांत बोत्रे यांनी धावा केल्या 35 धावा. विध्वंसक खेळ करून प्रशांत बोत्रे 35 धावांवर झेलबाद. चांगला फटका जरूर खेळला होता, परंतु उंची जास्त प्राप्त झाली चेंडूला आणि जी बाउंड्री लाईन मिडविकेटची होती ना, क्लिअर करू शकले नाहीत. सुरुवात चांगली केली आहे. या स्पर्धेचा विचार केला तर जिव्हाळा चषक 2025चा प्रशांत बोत्रे काय बॅटिंग केले. पाचच्या मॅचमध्ये 27, या मॅचमध्ये 35. न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झाले ती नेट नंबर 3 अमित बोत्रे. पहिला चेंडू अमित बोत्रे बिगिट करण्याचा प्रयत्न, बॅकवर्ड पॉईंट चेंडू खाली. सलगच्या दुसऱ्या चेंडूवर 2 यश प्राप्त केलेत प्रदीप पवार यांनी. ब्रेस मात्र पूर्ण केलाय आणि गोल्डन डकचा शिकार अमित बोत्रे झेलबाद.
विकेट हॅट्रिकचा चेंडू खेळण्यासाठी जयेश बोत्रे इन ॲट नंबर 4 मैदानामध्ये दाखल होत असताना, आणि यासाठी आपण उल्लेख करतो सातत्याने क्रिकेटमध्ये comeback is always stronger than the setback. आणि ते कमबॅक केलं आहे विघ्नेश्वर, रॉयल विघ्नेश्वर घोटीलने. पहिल्या षटकामध्ये 31 धावा आल्या आणि त्यानंतर पहा फक्त 12 धावा खर्च केल्यात. स्लॉग ओव्हरचं षटक. जयेश बोत्रे विकेट हॅट्रिकचा चेंडू खेळण्यासाठी दाखल झालेत. जिव्हाळा चषक 2025ची पहिली विकेट हॅट्रिक गोलंदाज प्रदीप पवार यांच्या नावावर नोंद केली जाईल का? Let's see. थोडंसं स्पीडअप करा मित्रांनो प्लीज. पाचवा चेंडू, विकेट हॅट्रिकचा चेंडू, short arm jack, deep mid wicket आहे. सचिन देसाई चुकी करतायत. एजे पहा किती वेगाने धावत गेलाय. ज्या वेगाने धावलाय त्या वेगाने असं वाटलं की ट्रेन पकडतोय की काय. चांगलं क्षेत्ररक्षण आणि हे कमिटमेंट आहे एजेची. 1 to go. शेवटचा चेंडू पंच केला, फ्रंटफुटला आल्यानंतर एक्स्ट्रा कव्हर, वर्तुळाच्या आतमध्ये क्षेत्ररक्षण चांगलं होत आहे. Good catch of the quality. Vaibhav Pawar यांनी डीपला झेल. शेवटच्या चेंडूवर गडी बाद केलाय गोलंदाज प्रदीप पवार यांनी. या षटकामध्ये 3 गडी बाद केले. टीमची धावसंख्या धावफलकावर 44, 45 runs to win.
चला फ्रेंड्स ग्रुप मंदुरकोळे वर्सेस मोरिया 11 मान्याची वाडी, दोन्ही संघनायकांना विनंती असेल की आपण नाणेफेकीसाठी आमच्या टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. जिव्हाळा चषक 2025चा आपण थरार अनुभवतो. यानंतर होणारा सामना फ्रेंड्स ग्रुप मंदुरकुळे वर्सेस मोरिया 11 मान्याची वाडी. दोन्ही संघनायकांना विनंती असेल की आपण लगेचच नाणेफेकीसाठी टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. आमचे मान्यवर माननीय बापू सर रविराज सावळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक होईल. मंदुरकुळे वर्सेस मान्याची वाडी, दोन्ही संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत. हेड किंवा टेल असं तुम्हाला कॉल करायचा आहे. कॉल कोण करेल? ओके, हेड असा कॉल आहे.
फ्रेंड्स ग्रुप मंदुरकुळे या ठिकाणी नाणेफेक जिंकतोय. नाणेफेक जिंकल्यानंतर आपला निर्णय काय असेल?
बॉलिंग.
नक्कीच पहिलं क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय असेल मंदुरकुळे फ्रेंड्स ग्रुप मंदुरकुळे संघाचा. क्षेत्ररक्षण करण्याचा विचार म्हणजे तुमच्या संघाची काय स्ट्रॅटेजी असेल?
4 षटकांचा सामन्यात कमीत कमी धावावर रोखण्याचा प्रयत्न करू.
ओके, नक्कीच पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन म्हटल्यानंतर एक शिस्तबद्ध स्पर्धा आणि त्याच्या अंतर्गत ही वाढदिवसानिमित्त जिव्हाळा चषक 2025 म्हणजेच अतुल भालेकर सर यांच्याबद्दल काय दोन शब्द सांगाल?
अतुल दादाचं नियोजन म्हटल्यावर बेस्टच आहे.
ओके, नियोजन बेस्टच असतो, तर तुम्हाला सामन्यासाठी ऑल the best म्हणतोय आणि मान्याची वाडी आपल्याला सुद्धा प्रथम फलंदाजी करण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतोय. कोणची तुमची स्ट्रॅटेजी असेल?
नक्कीच आम्ही चार षटकांचा सामना आहे, तर आम्ही शक्य तितक्या जास्त धावा होतील तेवढा करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच ऑल the best. त्याचप्रमाणे आमच्या मान्यवरांचे सुद्धा आम्ही हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतोय. वळूया जिव्हाळी चषक 2025 चालू असलेल्या सामन्याकडे. Over to Lavu Jadhav sir, धन्यवाद.
धन्यवाद राजेश पाताडे सर. टॉस जिंकला फ्रेंड्स ग्रुप मंदुरकोळे, त्यांनी घेतला क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय. 45 धावांचा पाठलाग रॉयल विघ्नेश्वर घोटील. प्रारंभिक जोडी मैदानामध्ये दाखल झाले अविनाश पवार आणि त्यांच्या साथीला गुरु पवार ही जोडी मैदानामध्ये दाखल झाले. आणि पहिलं षटक घेऊन अमित बोत्रे सज्ज होत असताना गोलंदाजी मार्कवर. अविनाश पवार ऑन स्ट्राईक. 45चा करायचा आहे पाठलाग, मॅचला मजा येईल. चला प्लीज थोडंसं क्षेत्ररक्षणाला सजून घेतलंय, मॅच चालू करा. 11 वाजून 12 मिनिटांचा अवधी झाला आहे. 11 वाजून 12 मिनटं, 15 मिनटं दिले तुम्हाला एका डावासाठी. आणि लेग बाय झाले आहे पहिल्या चेंडूवर. धावांचा श्री गणेशा होत असताना टीम रॉयल विघ्नेश्वर घोटील. मॅचला मजा येईल. दुसरा चेंडू विकेट करण्याचा प्रयत्न, स्टिकरला बॅटच्या लागलाय चेंडू, एक धाव प्राप्त केली आहे. क्षेत्ररक्षक आहेत अनिकेत वरेकर लॉंगॉनला. एक सिंगलवरती समाधान मानावं लागेल. या सिंगलने खातं उघडलं जातं आहे फलंदाज अविनाश पवार यांचं. त्यांच्या साथीला गुरु पवार.
Mandatory power प्लेचा पहिलं षटक घेऊन अमित बोत्रे आणि या षटकासाठी डीपला मिड विकेट तैनात केला आहे आणि लॉंग ऑफला आहे अनिकेत वरेकर. खराब चेंडू हा क्रिकेटमध्ये फुटबॉल यष्टीरक्षकाने प्रयत्न पायाने अडवण्याचा चेंडूला केला जरूर, परंतु वाईट +1, 2 धावा. या 2 अवांतर धावा मात्र या टीमच्या टोटलमध्ये जोडल्या जातील. गुरु पवार ज्यांनी पहिल्या सामन्यामध्ये चांगला खेळ केला होता.
किती वाजले? 11:30 वाजले. चला.
Welcome Maratha warrior Julewadi.
नाव घ्यायला माहिती कुठे ना आले.
Full toss चेंडू ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, गलीमध्ये मार्गस्थ होईल, एक सिंगल प्राप्त होते. या फुलटॉस चेंडूवर प्रहार करण्याचा प्रयत्न केला जरूर गुरु पवार यांनी, परंतु टायमिंग जुळलं नाही आहे आणि फुलटॉसला तुम्हाला जर बाहेर मारायचं असेल ना तर टायमिंग होणं महत्त्वाचं आहे. फक्त तुम्हाला बॅटच्या मध्यभागी चेंडू घेता यायला पाहिजे. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, चेंडूची दिशा मिस केली आहे, ड्राईव्ह करायचा, you miss, I will definitely hit, काठी काढली आहे गुरु पवार, त्रिफळाबाद. Welcome Rahul Patil, आपलं देखील स्वागत आहे. हार्दिक दादा काटकर, आपलं देखील स्वागत. ज्या प्रकारे हा सामना रॉयल विघ्नेश्वर घोटीलला 45चा पाठलाग करण्यासाठी सुरुवात चांगली अपेक्षित होती, तसं झालं नाही आहे. क्रमांक 3वर रॉयल खेळाडू सचिन देसाई. सचिन देसाई एक रॉयल संघ मालक, एक रॉयल खेळाडू. पायावर टाकलेला चेंडू ग्लान्स करण्याचा प्रयत्न, चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये, डॉट बॉल. अद्याप चांगली गोलंदाजी केली आहे अमित बोत्रे यांनी आणि OM SAI MTCचा नाद करायचा नाही, कारण ज्या प्रकारचं टेलिकास्ट, ज्या प्रकारचं प्रेक्षेपण आमचा कॅमेरामॅन तेजा म्हात्रे. 1 to go, 5 धावा. खोदून काढण्याचा प्रयत्न, टायमिंग जुळत नाहीये, बॅकवर्ड स्क्वेअर लेग आहे वर्तुळाच्या आतमध्ये. सचिन देसाई यांचं खातं उघडलं जात आहे. टीमची धावसंख्या पहिल्या षटकाअखेर 1 गडी बाद 6, 12 चेंडूमध्ये करायचे आहेत 39. Royal Vigneshwar Ghotil 39 runs to win, remaining 12 balls.
एका फोटोचे 200 रुपये घेतो कुणाल मात्रे आयफोनमध्ये काढण्याचे, पण कॅमेरावर कडक आहे. 12मध्ये 39, 12मध्ये 39 करायचे, ते महत्त्वाचं षटक आहे. गोलंदाजी मार्कवर पहिला चेंडू डाऊन the leg side, खराब दिशा, स्क्वेअर मारा, व्हाईट बॉल. जिव्हाळा चषक 2025चा आपण थरार पाहतोय. विहान समाधान भालेकर यांचा वाढदिवस, निलेश मोहिते दादा यांचा देखील वाढदिवस आहे आणि त्याचा त्यानिमित्ताने ही स्पर्धा. हा चेंडू हातातून निसटला असावा कदाचित, व्हाईट बॉल आहे की येस, व्हाईट बॉल. आता इथे हा वेळ वाया घालवला जातोय का हे पाहायचं आहे, कारण 11 वाजून 12 मिनिटांनी पहिला चेंडू टाकला, त्यानंतर पहिल्या षटकासाठी वेळ घेतला 6 मिनिटं. समोर सचिन देसाई, रॉयल खेळ करावा लागेल तेव्हा रॉयल जिंकू शकते. शॉर्ट आर्म पोल करण्याचा प्रयत्न, टायमिंग जुळत नाहीये. या चेंडूवर देखील अवघी एक धाव. सचिन देसाई त्यांच्या साथीला आहेत अविनाश पवार. हे दोन्ही खेळाडूंना आता आक्रमण करावं लागेल, कारण क्रिकेटमध्ये ज्यावेळेला तुम्ही पाठलाग करताना एका विशिष्ट धावसंख्येचा तो आक्रमण करणं अनिवार्य असतं. या मॅचमध्ये खेळ चांगला करावा लागेल टीम रॉयल विघ्नेश्वर घोटीलला, कारण समोर एक ताकदवर संघ आहे. पायावर टाकलेला चेंडू शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, चेंडू आणि बॅटचा संपर्क झाला नाहीये. डॉट बॉल. चांगली गोलंदाजी योगेश बोत्रे यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. 9 धावा धाव फलकावर, 9 रन्स ऑन बोर्ड. पुढे सरसावून खेळायचा प्रयत्न, दिशेवर नियंत्रण नाहीये, व्हाईट बॉल. खराब गोलंदाजी या षटकामध्ये अद्याप योगेश बोत्रे. 3 अवांतर चेंडू हाताळलेत, कॅप्टनने तुम्हाला चेंडू दिलाय, 2 मॅचची गोलंदाजी करून घ्या एकदाच. 10-12 चेंडू टाकायचे. आता बॅट मात्र बदलली आहे, बॅट बदलली आहे, नशीब बदलेल का रॉयल विघ्नेश्वर घोटीलचं? आता 45चा पाठलाग करायचा आहे, कदाचित स्वतःचे अर्धशतक पण करू शकतात सचिन देसाई. आणि या सलग 3 षटकारासाठी बॉस यांच्या माध्यमातून 500 रुपये, 3 षटकार. हे पाटण तालुक्याचं क्रिकेट आहे.
शॉर्ट आर्म जॅक करण्याचा प्रयत्न, बॅकवर्ड स्क्वेअरला एक चांगलं क्षेत्ररक्षण फेकी खराब केले. बॅकअप आहे त्यामुळे अवघी एकच धाव प्राप्त होईल. एक सिंगल धाव सचिन देसाई यांच्या खात्यामध्ये. टीमची धावसंख्या 11ला 1, 11 धावा. हा सामना कुठेतरी टीम रॉयल विघ्नेश्वर घोटील हातातून निसटू शकतो. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, चेंडू शरीरावर आदळतोय. लेग बाय स्वरूपात एक धाव प्राप्त होते. टीमची धावसंख्या 1ने पुढे जाईल. 12, 2 to go. 8 चेंडूमध्ये आता 33ची गरज. 8मध्ये 5 बाहेर मारायचे आहेत रॉयल विघ्नेश्वर घोटीलला, शक्य आहे. पुढे सरसावून खेळायचा प्रयत्न, कमी गतीने टाकलेला चेंडू कमबॅक केलंय योगेश बोत्रे यांनी. Dot ball. 7-33, 7मध्ये 33 म्हणजे हा जर चेंडू चांगला टाकला तर गुलमोहोर क्रिकेट क्लब बोत्रेवाडी तिसऱ्या फेरीमध्ये दाखल होण्याच्या दिशेने वाटचाल करू शकते. शेवटच्या चेंडूवर आक्रमण केलंय. हे मॅच अजून संपली नाहीये हे सांगणारा फलंदाज अविनाश पवार यांचा वार. जिव्हाळा चषक षटकार. टीमची धावसंख्या या षटकाराच्या मदतीने 2 षटकाखेर 18. आता 6 चेंडूमध्ये विजयासाठी धावांची आवश्यकता आहे. टीम रॉयल विघ्नेश्वर घोटील 27, 6-27. Welcome Arjun Mohite. Mayadevi sports कुसरूंचे खेळाडू आहेत आणि पाठच्या रविवारी त्यांचं चांगलं आयोजन आपण पाहिलं आहे आणि ज्या प्रकारे त्यांनी फलंदाजी केली, बॉस खुश झाले त्यांच्या फलंदाजीवर. स्क्वेअर ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, जागेवर आहेत, धाव प्राप्त होणार नाही आहे कारण चेंडू हातामध्ये आहे. बॉस कधी कोणाच्या खेळावर खुश होतील हे सांगता येत नाही. कधी चांगला खेळ केला तरी खुश होतात, तुम्ही खराब खेळ केला तरी खुश होतात. शॉर्ट आर्म जॅक, चांगला फटका सचिन देसाई यांचा. डीपला स्क्वेअर लेग आहे तैनात. बॅट बदलली आणि फटका देखील चांगला आला आणि पाच चालत जाऊन धाव पूर्ण करतायत. हे पाहिजे, हा कॉन्फिडन्स पाहिजे तुम्हाला, एकदम रॉयल कॉन्फिडन्स आहे. टीम मात्र आता मॅचच्या बाहेर जाते का? रॉयल विघ्नेश्वर घोटील. अक्षय बोत्रे अंतिम षटकासाठी आलेत. कमी गतीने टाकलेला चेंडू पायावर होता, त्याला फेकून देण्याचा प्रयत्न, फटका फसला, विकेटचं पतन.
In at number 4 Kunal Mhatre यांचे जवळचे मित्र हे जे, आणि प्रत्येक षटकारासाठी कुणाल म्हात्रे शेठ 81 82 यांच्या माध्यमातून 81 रुपये. प्रत्येक षटकाराला 81, दुसऱ्याला 82, परत तिसऱ्याला 81, चौथ्याला 82. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, स्लॉग स्वीप करायचा होता चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाही. आणि स्माईल पहा त्यांच्या चेहऱ्यावरची. ही रॉयल टीमचा एक खासियत आहे, मॅच काही होऊ दे, येस लेग बाय स्वरूपात एक धाव, स्माईल मात्र त्यांच्या चेहऱ्यावरून जात नाही. रॉयल स्माईल आहे, हे पाहिजे. Welcome team Vadsaidevi Maldhan. मोठा फटका हवेत खेळलाय सचिन देसाई यांनी याचसाठी सांगितलं होतं की मला बॅट फक्त बदलू दे, मग बघतो. ठोकलाय षटकार, बॅट बदलली आणि इंजिन गरम झालं. टीमची धावसंख्या 26, सामन्याची औपचारिकता शेष. हा पहा रिप्ले, पुढे सरसावून ज्या प्रकारे हा फटका खेळलाय, आज याचा स्टेटसमध्ये तुम्हाला हा फटका पाहायला मिळेल, व्हिडिओ व्हायरल होईल. कडक आणि बॉस यांच्या माध्यमातून या षटकासाठी 51 रुपये. सलगचा दुसरा मोठा मारण्याचा प्रयत्न, फटका हवेत आहे, एक्स्ट्रा कव्हर. अगदी एकाने या चेंडूवर आला, तो थांबला, त्यानंतर दुसरा क्षेत्ररक्षक आणि या दुसऱ्या चेंडूवर बाद झाल्यामुळे ते 51 रुपये परत घेतलेत. आधीच्या चेंडूवर षटकार आणि या जर तुमचे क्रेडिट होतात ते डेबिट देखील होतात. अभिनंदन टीम गुलमोहोर क्रिकेट क्लब बोत्रेवाडी, well played, hard luck bad luck royal Vighneshwar Ghotil. या मॅचचा hero player of the match Prashant Botre. सलग दोन सामने दोन सामनावीराचे पुरस्कार जिंकलेत. जिव्हाळा चषक 2025 या स्पर्धेच्या माध्यमातून आपण एक विशेष शुभसन्मान घेत आहोत.